नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा रणशिंगाण फुंकल्या गेलाय आणि देशभरासह राज्यभरामध्ये आता र-, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती रंगात आली असतानाच आता दुसरीकडे मात्र चर्चेत आलाय तो म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. त्याला कारणही तसंच आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपण जर बघितलं असेल तर शिवसेनेची त्या ठिकाणी एका हाती सत्ता आहे. दोन हजार चौदा मध्ये छगन भुजबळ त्या ठिकाणी निवडणुकीत उभे राहिले होते आणि त्यांचा देखील hemant godse यांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये मंत्री छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ हे त्या ठिकाणावरून निवडणूक लढले होते. मात्र त्यांचा देखील या ठिकाणी एक लाखापेक्षाही अधिक मतांना या ठिकाणी hemant godse यांनी पराभव केला होता. मात्र आता सध्या नाशिक हा मतदारसंघ जो आहे तो चर्चेत या कारणामुळे आलाय की त्या ठिकाणी आता छगन भुजबळ यांनी देखील दावा केलाय. राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या तिन्ही पक्षाकडनं आता नाशिक शहरावरती दावा करण्यात आलाय. विशेष म्हणजे भाजप आता नवीन चाल चालणार असल्याचं देखील बोललं जात आहे. विशेष म्हणजे आपल्यासोबत असलेल्या मित्र पक्षांचा आणि त्यात उमेदवार नेमकी कसा आहे, त्याचा कशा पद्धतीनं आपल्याला देशभरातील लोकसभा निवडणुकीमध्ये फायदा होऊ शकतो या गोष्टीतून विचार करून आता भाजप पूर्ण तयारीला लागला आहे. त्यातच आता मंत्री छगन भुजबळ यांना तिकीट देण्यासंदर्भात किंवा उमेदवारी देण्यासंदर्भामध्ये आता भाजप देखील प्रतिकूल असल्याचं बोललं जातं. विशेष म्हणजे भाजपच्या गोट्यामध्ये देखील तशाच हालचाली आता सुरू झाल्यात. वरिष्ठ पातळीवरती मंत्री छगन भुजबळ यांचा आपल्याला राज्यभरासह देशभरामध्ये कसा फायदा होऊ शकतो यावरती चर्चा सुरू असल्याचं बोललं जातं. विशेष म्हणजे सध्या लक्ष वेधून घेतोय ते म्हणजे नाशिकमधील जे काही इच्छुक उमेदवार आहेत ती सर्वजण. श्रीकांत शिंदे जे की मुख्यमंत्र्यांचे पुत्र आहेत त्यांनी नाशिकमधून पुन्हा एकदा hemant godse यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची घोषणा करून टाकली होती आणि महायुतीचे तेच अधिकृत उमेदवार असतील अशी त्यांनी घोषणा केली. त्यामुळे एकंदरीतच महायुतीमधील घटक पक्षांचा आणि मित्र पक्षांची गोची होताना आपल्याला बघायला मिळते आणि त्यामुळं नाशिक या शहराची जी काही उमेदवारी आहे त्या संदर्भामध्ये आता कुठेतरी महायुतीतील एकंदरीतच जे काही घटक पक्ष आहेत सर्वांची त्या ठिकाणी कोंडी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांचे पुत्र असलेले श्रीकांत शिंदे यांनी शब्द दिलाय तर दुसरीकडे मात्र राष्ट्रवादी काँग्रेस देखील आग्रही आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं साताऱ्याची जागा सोडत या ठिकाणी नाशिकच्या जागेची मागणी केलेली होती. मंत्री छगन भुजबळ यांनी काही दिवसांपूर्वी या ठिकाणी आपल्याला देखील लोकसभा निवडणूक लढायची आहे अशी घोषणा केलेली होती, इच्छा व्यक्त केलेली होती आणि त्यांच्या याच इच्छेची आणि घोषणेची दखल घेत अजित पवार यांनी थेट दिल्ली दरबारी हा शब्द टाकला आणि आपल्याला नाशिकची जागा देण्यात यावी अशी मागणी केली. विशेष म्हणजे त्यामुळेच आम्ही तुम्हाला साताऱ्याची जागा सोडत असल्याचं देखील अजित पवार यांनी बोलून दाखवलं, कारण सध्या साताऱ्याचे विद्यमान खासदार जे आहेत ते सध्या राष्ट्रवादीचे आहेत. पूर्वीची राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची, तेव्हाचे ते खासदार होते. आता मात्र अजितदादांसोबत श्रीनिवास पाटील नसल्यानं या ठिकाणी आता, अ, त्या ठिकाणची जागा जी आहे ती शरद पवारांकडे आहेत. मात्र तरी देखील राष्ट्रवादीची त्या ठिकाणावरून, अ, उमेदवार जो आहे तो निवडून आलाय, त्यामुळे आगामी काळामध्ये देखील ही जागा ही उमेदवारी राष्ट्रवादीकडे सोडण्यात यावी अशी एकंदरीत मागणी या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर अजितदादांनी केली होती. मात्र त्या ठिकाणी उदयनराजे देखील आग्रही होते, त्यामुळे कुठेतरी भाजपला या ठिकाणी ती जागा आपल्याकडेच ठेवावी लागली आणि या सगळ्या गोष्टीमधून भाजपकडे आता प्रस्ताव जो दिला अजितदादांनी तो म्हणजे नाशिकच्या जागेचा, आणि नाशिकच्या जागेचा सस्पेन्स जो आहे तो अधिकच आता वाढत चालला आहे. विशेष म्हणजे फक्त नाशिकच नाही तर इतर देखील पाच लोकसभा जागांचा तिढा जो आहे तो सुटलेला नाही आहे, त्यामुळे अजूनही कुठल्याही प्रकारची उमेदवारांची घोषणा या ठिकाणी महायुतीकडून करण्यात आली नाही. विशेष म्हणजे भाजपचे ज्या ठिकाणी विद्यमान खासदार होते त्या ठिकाणच्या वीस जणांची यादी जी आहे ती भाजपनं आधीच दाखल केली आहे. विशेष म्हणजे ती जाहीर करून बरेच दिवस उलटून गेले तरी देखील मात्र उर्वरित ज्या काही अठ्ठावीस जागा होत्या त्या अठ्ठावीस जागांचा जो सस्पेन्स आहे तो अजूनही कायम आहे. त्यात मुख्य पाच जागा आहेत आणि त्या पाच जागाचा तिढा अजूनही सुटलेला नाही आहे. त्यामुळे आता त्या संपूर्ण जे काही गोष्टी आहेत त्यावरती आता विचारमंथन करणं सुरू आहे. विशेष म्हणजे भाजपच्या गोट्यातून आणि महायुतीच्या गोट्यातून कालच एक बातमी आलेली होती, त्या बातमीत त्यांनी सांगितलं की जवळपास एकूणच शेहेचाळीस जागांची जी आहे तो तिढा सुटलेला आहे, त्यावरती विचारमंथन झालेलं आहे, जागा वाटप झालेलं आहे. उर्वरित दोन जागा नेमकी कोणत्या आहे या संदर्भामध्ये अजूनही सस्पेन्स जो आहे तो कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आगामी काळामध्ये नेमकी कशा पद्धतीने या ठिकाणी नाशिकचं जे राजकारण आहे ते फिरताना आपल्याला बघायला मिळतं ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर उमेदवार हा राष्ट्रवादीचा आहे, मात्र भाजपला त्याचा नेमकी कसा फायदा होणार आहे या गोष्टींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादीचे जरी उमेदवार म्हणून छगन भुजबळ यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळत असली, लोकसभेचं तिकीट मिळत असलं तरी देखील त्याचा पूर्णपणे फायदा हा भाजपला आणि महायुतीला होताना आपल्याला बघायला मिळेल. भाजपचा आतापर्यंत जातीय समीकरण किंवा धर्मीय समीकरण आपण बघितलं तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती राजकारण करताना भाजप आपल्याला बघायला मिळतं, तर दुसरीकडे मात्र ओबीसी वोट बँक जी आहे ती देखील आपल्याकडे खेचण्यात यावी यासाठी प्रयत्न केले होते महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला, ते म्हणजे प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी. गोपीनाथ मुंडे यांनी त्यावेळी माधव हे समीकरण राबवलेलं होतं, त्यात माळी, धनगर आणि वंजारी असं समीकरण राबवून त्यांना ओबीसीच्या या संपूर्ण घटकांना एकत्रित करत भाजपची हक्काची वोट बँक तयार करण्यामध्ये महत्त्वाचं योगदान दिलेलं होतं ते म्हणजे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी. आणि त्यानंतरच मात्र हक्काची वोट बँक म्हणून ओबीसींना भाजपकडे खेचण्याचं काम हे वरिष्ठ पातळीवरती देखील करण्यात आलं आणि केंद्रात देखील त्याचीच पूर्णपणे मदत झाली. आगामी काळात देखील ओबीसी वोट बँक हे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात असावं यासाठी आता छगन भुजबळ यांना उमेदवारी देऊन ओबीसी चेहरा म्हणून त्यांना राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये आपल्याला वापरता येईल अशा स्वरूपाचं समीकरण भाजपने तयार केलं. विशेष म्हणजे आपल्याला तशा पद्धतीनं छगन भुजबळ यांना पुढे देखील नेता येईल, स्टेजवरून त्यांच्या स्टार प्रचारक म्हणून देखील वापर करता येईल. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं भाजपनं सध्या रणनीती आखायला सुरुवात केली आहे आणि त्याचा फायदा देखील आगामी काळामध्ये होईल. मात्र नाशिकची जी जागा आहे ती राखण्यामध्ये भुजबळ हे यशस्वी होतील का? कारण दोन हजार चौदाचं जे काही निवडणुकीचं समीकरण सांगताय त्यामध्ये hemant godse यांनी चार लाख चौऱ्याण्णव हजार सातशे पस्तीस मतं मिळवली होती, तर छगन भुजबळ यांनी तीन लाख सात हजार तीनशे नव्याण्णव मतं मिळाली होती. या ठिकाणी छगन भुजबळ यांचा पराभव झाला होता. मात्र काटेकी टक्कर जी देणं आपण म्हणतो ती देण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलेलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये छगन भुजबळ यांच्यावरील जे काही सर्व आरोप होते ते आरोप मागे घेण्यात आले आणि आता मात्र राज्याच्या राजकारणामध्ये छगन भुजबळ हे सक्रिय झाले. छगन भुजबळ यांचा ओबीसी नेता म्हणून जे काही इमेज सध्या महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे त्याला कारणही तसं आहे. मराठा आरक्षणाचा ज्वलंत मुद्दा या ठिकाणी उपस्थित असताना छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये म्हणून महाराष्ट्रभरामध्ये मोठं आंदोलन उभं केलं होतं. या आंदोलनाच्या माध्यमातून ज्या सरकारमध्ये ते स्वतः मंत्री होते त्याच सरकारला आव्हान देण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलेलं होतं. त्याच सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी भाषणं केलीत आणि सरकार कशा पद्धतीनं चुकीची भूमिका घेते हे जनतेत जाऊन मांडण्याचं काम छगन भुजबळ यांनी केलं. खरं तर छगन भुजबळ यांनी त्यावेळची घेतलेल्या भूमिकेवरती विरोधकांनी सडकून टीका देखील केली होती की तुम्ही मंत्रिमंडळात असताना तुम्हाला रस्त्यावर उतरण्याची गरज का पडते, त्याची कारणं मात्र आता लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोर यायला सुरुवात झाली आहे. सुरुवातीपासूनच छगन भुजबळ हे कुठेतरी भाजपचं नेतृत्व करताय की काय अशी एकंदरीत त्यांच्यावरती टीका होत होती. खरं तर भाजपनीच त्यांना समोर आणलं असं देखील एकंदरीतच समज या संपूर्ण कार्यकर्त्यांमध्ये होता, मराठा का समाजातील कार्यकर्त्यांमध्ये होता, आंदोलकांमध्ये होता आणि इतकंच काय तर विरोधकावरती बसलेल्या नेत्यांमध्ये देखील तसाच समज होता आणि अधिवेशनामध्ये तशा प्रकारची टीका देखील छगन भुजबळ यांच्यावरती करण्यात आली होती. मात्र आता ते प्रकर्षानं जाणवायला सुरुवात झाली आहे, कारण लोकसभा दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये ओबीसी चेहरा मधून छगन भुजबळ यांचा कशा पद्धतीने वापर करता येईल यासाठी ही संपूर्ण रणनीती भाजपकडून आखण्यात आली होती का, असे अनेक प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहेत. कारण छगन भुजबळ यांच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर नाशिकची लोकसभा निवडणूक जितकी सोपी वाटते तितकी सोपी तर मुळातच नाही आहे. कारण छगन भुजबळ यांना विधानसभेला स्वतःच्या येवला मतदारसंघातूनच आगामी काळामध्ये विरोध होणार होता, जशा प्रकारच्या बातम्या देखील माध्यमांमध्ये झळकताना आपण बघितल्या होत्या. कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलने देखील केली होती. आता मात्र नाशिकमध्ये त्यांना कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर नाशिक हा अतिशय महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. विशेष म्हणजे त्या ठिकाणी शिवसेनेची एक हाती सत्ता गेल्या तीन पंचवार्षिक निवडणुकांमध्ये राहिलेली आहे. hemant godse जे आहेत त्यांनी अनेक वेळा त्या ठिकाणी निवडणूक लढवली आहे आणि जास्तीत जास्त मतांनी ते जिंकलेले देखील आहे. अशामध्ये आता छगन भुजबळ यांना तशा पद्धतीचं वातावरण तयार होणार का? मित्रपक्ष म्हणून या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते तितकाच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी योगदान देऊन छगन भुजबळ यांना विजयी करणार का? या सगळ्या गोष्टींवरती बोलण्याआधी मात्र छगन भुजबळ यांना महायुतीकडून तिकीट फायनल होणार का हे देखील बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर अशा अनेक प्रश्न सध्या लोकसभा नाशिकच्या या निवडणुकीबाबत उपस्थित होत आहे. लोकसभा नाशिकची जी आहे त्याची उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार याकडे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण एकीकडे एकनाथ शिंदे हे देखील आग्रही मागणी करताय की नाशिकची जागा जी आहे, उमेदवारी जी आहे ती शिवसेनेलाच मिळायला हवी. कारण दोन हजार चौदा असेल, एकोणावीस असेल, या दोन्हीही निवडणुकांमध्ये भुजबळ घराण्याचा या ठिकाणी पराभव करण्याचं काम hemant godse यांनी केलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडेच आगामी काळामध्ये देखील या लोकसभेची जी धुरा आहे ती त्यांच्याकडे असावी अशी एकंदरीत मागणी एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मात्र आता एकनाथ शिंदे यांचा हा शब्द अमित शहा पाळणार का, त्यांच्या या एकंदरीतच आग्रहाला मंजुरी ते देणार का हे बघणं देखील आता आगामी काळामध्ये अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच ज्या पद्धतीनं आपण मतांची गोळाबेरीज बघितली त्यानुसार आगामी काळामध्ये खरंच छगन भुजबळ यांना ही निवडणूक सोपी जाणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण दोन हजार एकोणावीसच्या जर मतांच्या आकडेवारीवरती आपण जर नजर टाकली तर निश्चितच कुठेतरी छगन भुजबळ यांना या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये धक्का बसू शकतो. मात्र जर पक्षाचं समीकरण बघितलं तर निश्चितच या ठिकाणी त्यांच्या बाजूने देखील निकाल लागू शकतो अशा पद्धतीची परिस्थिती आहे. दोन हजार एकोणावीस मधील मतांची गोळाबेरीज नेमकी काय सांगते, hemant godse यांना पाच लाख त्र्या पाच लाख त्रेसष्ट हजार पाचशे नव्याण्णव इतकी घवघवीत मते मिळाली होती. त्यानंतर दोन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव मते पडली होती ती म्हणजे समीर भुजबळ यांना. गेल्या दहा वर्षापासून लोकसभेची एक हाती कमान सांभाळणारे hemant godse यांना घरी बसवणं एकनाथ शिंदे यांना सोयीस्कर होणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकनाथ शिंदे आता राष्ट्रवादीसाठी नाशिकची जागा सोडणार का, जर सोडली तर त्या ठिकाणी मात्र कोणत्या जागेची मागणी करणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बारामती या ठिकाणी विजय शिवतारे यांनी अजितदादांविरोधात जे काही दंड थोपटले त्याविषयी देखील महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे एकनाथ शिंदे यांनी विजय शिवतारे यांच्यावरती कारवाई करण्याचं ठरवलेलं आहे. महायुतीमधून तसे त्यांना आदेश देखील आले. दिल्ली दरबारवरून सांगितले की जो कोणी पक्षामध्ये बंड करण्याच्या तयारीत आहे किंवा महायुतीच्या विरोधात कारवाई करतोय त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशा स्वरूपाची एकंदरीत सूचना गृहमंत्री अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी दिल्याचं कळतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये वेगळ्या पद्धतीनं रंगत येण्याचं काम करणार आहे आणि यामध्ये रंग भरण्यासाठी आता वंचित देखील मैदानात उतरले तर दुसरीकडे मराठा आंदोलक देखील आता मैदानात उतरल्याचं बघायला मिळत आहे. आगामी काळामध्ये नेमकी काय होत आहे यावरती सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुम्हाला नेमकी या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतंय कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.